श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या पंचवीस फेब्रुवारी आणि उद्या आहे गुरूप्रतिपदा. उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये हे दोन अध्याय गुरुचरित्रातील वाचलेच पाहिजेत की ज्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी नांदायला सुरुवात होते. गुरूंचा आशीर्वाद हा भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला भेटतो, गुरुबळ वाढतं, गुरुग्रह हा आपला चांगला होतो, दत्त महाराजांची कृपा प्राप्त होते, स्वामी महाराजांची गुरुमाऊलींची कृपा ही आपल्याला प्राप्त होत असते. तर बघा, आपल्याला गुरुचरित्रामध्ये लिखित आहे की ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्र वाचलं असेल, ऐकलं असेल, त्यांना माहीत असेल की गुरुचरित्रामध्ये असा उल्लेख आहे की उद्याच्या दिवशी म्हणजे गुरुप्रतिपदेच्या दिवशी नरसिंह सरस्वती महाराज स्वामी हे आपले कर्दळी वनातून अदृश्य झालेले, गुप्त झालेले. तर हा तो दिवस आहे की जो भक्तांना अतिशय जीवा पलीकडे जवळचा दिवस आहे आणि उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंच्यासाठीही सेवा करायची आहे, आपल्या स्वतःसाठीही सेवा करायची आहे, आपल्या मुलाबाळांना एक चांगलं आणि उज्ज्वल आयुष्य भेटावं, आपल्याला गुरूंची साथ मिळावी याच्यासाठी आपल्याला ही एक छोटीशी सेवा ही करायची आहे. तर आता हे दोन अध्याय कोणते आहेत आणि कसे वाचायचे आहेत आणि काय काय उद्या करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. माहिती आवडली, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ कधीही मिस करणार नाही. तर उद्याच्या दिवशी आपल्याला लवकर पहाटे उठायचं आहे, कमीत कमी सहापर्यंत उठण्याचा प्रयत्न करा. उद्या सुट्टी आहे, मुलांना देखील सुट्टी असणार आहे. ज्यांना सुतक विटाळ वगैरे असे असतील तर त्यांनी ही जी सेवा आहे म्हणजे सुतक आणि विटाळ असेल तर तुम्ही हे नाही वाचायचे अध्याय, तुम्ही फक्त ऐकू शकता, मोबाईलला लावा आणि ऐकू शकता. मात्र ज्यांना पिरियड असतील अशांनी घरात इतर कुणाकडून तरी वाचून घ्यायचे आहेत, मग ते मुलं असो, पती असो किंवा जाव असो, बहीण असो, कुणाकडूनही हे अध्याय वाचून घ्यायचे आहेत. आणि जर तसं कुणी नसेल, म्हणजे बरेच लोक आता सेपरेट राहतात जॉबमुळे, एकत्र कुटुंब राहिली नाही, तर अशा वेळी काय करावं? तर अशा वेळी तुम्ही देखील फक्त श्रवण केलं म्हणजेच ऐकलं तरी देखील चालेल. यूट्यूबला लावून द्या आणि फक्त ऐका, ऐकल्याने देखील तुम्हाला तेवढंच पुण्य भेटणार आहे. मात्र जर सेवा केली तर त्याच्यापेक्षा जास्त ऊर्जा तुमच्या घरामध्ये गुरूंची संचारणार आहे, घरातून निगेटिव्हिटी ही पळून जाणार आहे आणि याचा अनुभव तुम्हाला फक्त आणि फक्त एका दिवसामध्येच येणार आहे. तर हे गुरुचरित्रातील जे अध्याय आहे तो अध्याय म्हणजे एक्कावन्न आणि बावन्न, गुरुचरित्रातील एक्कावन्नावा अध्याय संपूर्ण वाचायचा आहे आणि बावन्नावा अध्याय देखील संपूर्ण वाचायचा आहे. अर्थातच हे अध्याय वाचण्याच्या पूर्वी आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. एक माळ का होईना या मंत्राची जपाची अगोदर जपायची आहे आणि नंतर आपल्याला गायत्री मंत्र चोवीस वेळा म्हणायचा आहे आणि याच्यानंतर आपल्याला अध्याय वाचायचे आहेत. ते कसे हे देखील जाणून घ्या. उद्या सकाळी लवकर उठल्यानंतर प्रथम तर आपली देवपूजा उरकून घ्यायची आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे अगदी उद्या सकाळी पहाटे तीन वाजल्यापासून ते उद्या रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. मात्र दुपारची जी बारा ते साडेबाराची वेळ आहे या वेळेमध्ये तुम्ही हे अध्याय वाचायचे नाहीत. बाकी दिवसभर तुम्ही केव्हाही वाचू शकता. म्हणजे ज्यावेळी तुमची देवपूजा होईल त्यावेळी देवघराच्या समोर मस्तपैकी एक पाट ठेवायचा आहे. आपल्याला देखील बसायला आसन घ्यायचं आहे. पाटाच्या कडेने थोडीशी रांगोळी काढा, गुरुचरित्र पोथी उघडा, गुरुचरित्र पोथीला हळद कुंकू अगरबत्ती धूपदीप ओवाळा, एखादं फूल अर्पण करा, आपल्या स्वामी महाराजांना त्रिवार मुजरा करा आणि नंतर आपल्याला एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. हा झाल्यानंतर गायत्री मंत्र आपल्याला चोवीस वेळा म्हणायचा आहे. हा म्हणून झाल्यानंतर गुरुचरित्रातील एकान एकावन्न जो अध्याय आहे तो वाचायचा आहे आणि नंतर बावन्नावा अध्याय वाचायचा आहे. हे वाचून झाल्यानंतर तुम्ही जो कोणता घरामध्ये नैवेद्य करणार असाल, मग ते चपाती असो पुरणपोळी असो, मात्र त्यासोबत आपल्याला घेवड्याची शेंग ही बनवायचीच बनवायची आहे. बघा, ज्यावेळी आपण गुरुचरित्र पोथी वाचतो, पारायण करतो, त्यावेळी आपल्याला घेवड्याच्या शेंगेचा उल्लेख देखील गुरुचरित्रामध्ये आहे आणि घेवड्याच्या शेंगेचा नैवेद्य देखील दाखवला जातो. तर आपल्याला घेवड्याच्या शेंगेचा नैवेद्य दाखवायचा आहे. यासोबतच तुम्ही बेसनाची बर्फी ही देखील तुम्हाला नैवेद्याच्या स्वरूपामध्ये त्या नैवेद्याच्या ताटामध्ये ठेवायची आहे. तुम्ही जो कोणता उद्या नैवेद्य बनवाल त्या नैवेद्याच्या वरती एक एक तुळशीपत्र ठेवायला अजिबात विसरू नका. आणि उद्याच्या दिवशी जो नैवेद्य तुम्ही बनवाल त्या नैवेद्याच्या ताटामध्ये अजिबात कांदा भजी ठेवू नका. कांदा आणि लसूण याचा अजिबात उद्याच्या नैवेद्याला वापर करायचा नाही. कांदा लसूण न वापरता आपल्याला नैवेद्य बनवायचा आहे. जास्त काही नाही जमलं तुम्हाला तर वरण भात बनवा. त्या वरणात देखील अजिबात तुम्ही लसूण वापरायचा नाही, फक्त थोडेसे जिरे वापरा आणि फोडणी द्या त्या वरणाला थोडीशी हळद घालून. बाकी तुम्ही त्या वरणामध्ये काहीही टाकू नका. भात आणि वरण यासोबत घेवड्याची भाजी एवढा जरी तुम्ही नैवेद्य बनवू शकलात तरी अतिशय उत्तम. यासोबतच तुम्हाला तर बेसनाची बर्फी किंवा बेसनाचे लाडू किंवा बुंदीचे लाडू भेटले तरी तिन्हीपैकी कोणताही एक पदार्थ तुम्ही नैवेद्याच्या स्वरूपामध्ये दाखवायचा आहे. आता हा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. तिथेच तिथेच बसून आरती करायची आहे. म्हणजे ज्यावेळी तुम्ही नैवेद्य दाखवाल त्यावेळी प्रथम अगोदर तर नैवेद्य बनवून घ्या, तुमचं वाचन संपूर्ण होऊ द्यात. ज्यावेळी वाचन पूर्ण होईल त्यावेळी घरात एखादी दुसरी व्यक्ती असेल तर त्याला नैवेद्य तुमच्यापर्यंत पोहोच करायला सांगा, म्हणजे आणून द्यायला सांगा. आणि नंतर त्याच आसनावरती बसून तुम्हाला हा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना कोणता मंत्र म्हणावा तो मंत्र देखील आपल्याला स्वामी केंद्रामध्ये सांगितला जातो. ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. हा जो मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा असतो नैवेद्य दाखवताना. हा मंत्र म्हणून आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला तो नैवेद्य झाकून ठेवायचा आहे आणि स्वामी महाराजांची आरती करून घ्यायची आहे. जर पहाटेचं तुम्ही वाचन केलं तर सकाळची साडेआठची आरती नित्यसेवा या ग्रंथामध्ये दिलेली आहे, तुम्ही ती म्हणू शकता. जर साडेदहापर्यंत तुमचं वाचन कंप्लीट झालं म्हणजे पूर्ण झालं तरी देखील तुम्ही साडेदहाची आरती जी नित्यसेवा या पुस्तकामध्ये दिलेली आहे, ग्रंथामध्ये दिलेली आहे, ती तुम्हाला म्हणायची आहे. इतर म्हणजे साडेआठ आणि साडेदहा हे जर टायमिंग हुकलं म्हणजे नाही जमलं त्यावेळेत आणि त्याच्यानंतर जर तुम्ही वाचन चालू केलं तर त्यावेळी आपल्याला फक्त दत्त महाराजांची आरती करायची आहे. म्हणजे प्रथम तर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे, नंतर दत्त महाराजांची आरती करायची आहे, नरसिंह स्वामींची आरती येत असेल तर ती म्हणायची आहे, नसेल येत तर दत्त महाराजांची तरी आरती नक्कीच म्हणा आणि स्वामी महाराजांची आरती म्हणायची आहे. बस एवढंच करायचं आहे. आरती म्हणून झाल्यानंतर संपूर्ण घरभर आपल्याला जी आरतीचं पंचारती ओवाळण्यासाठी जे तुम्ही घेतलं असेल भांडं किंवा कापूर आरती घेतली असेल ते संपूर्ण घरभर फिरवायची आहे आणि नंतर तुम्हाला आणून ही देवघरामध्ये ठेवायची आहे आणि नमस्कार करायचा आहे, त्रिवार मुजरा करायचा आहे, प्रार्थना करायची आहे की माझ्यावरती तुमची कृपा अशीच अखंड राहो, माझी मुलं बाळं सुखरूप राहो, माई मी जे काही काम करत आहे, माझी मुलं जे काही काम करत आहेत त्याच्यामध्ये त्यांना खूप यश, मान, सन्मान, कीर्ती मिळावा, आमची नीतिमत्ता चांगली राहो, अशी जी विनंती आहे ती स्वामी महाराजांना करायची आहे. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अजिबात मनामध्ये कुणाविषयी कपट अजिबात ठेवायचं नाही, अतिशय मन निर्मळ ठेवायचं आहे. बघा, जे आपल्याविषयी वाईट विचार करतात त्यांना स्वामी शासन देतातच, मात्र याचा अर्थ असा नाही की आपण देखील जरी स्वामी भक्त असलो तरी देखील आपण इतरांबद्दल वाईट विचार आलेच नाहीत पाहिजे डोक्यामध्ये. दुसरं काय करतं याच्याकडे बघायचं नाही, आपण काय करतोय, आपण कसं वागलं पाहिजे याच्याकडे आपली भर ही जास्त असली पाहिजे. उद्याच्या दिवसभरात जमलं तर एकदा तरी आपल्या स्वामी केंद्रामध्ये जाऊन ही आरती नक्कीच करा. नाही जमलं तर तुम्ही घरी जरी केली तरी देखील चालेल. सायंकाळी जर तुमचं वाचन सहाच्या दरम्यान झालं, सहा ते साडेसहा पर्यंत झालं तर संध्याकाळची जी आरती नित्यसेवेमध्ये आहे, नित्यसेवा या ग्रंथामध्ये संध्याकाळची जी आरती दिलेली आहे तुम्ही ती देखील पठण करू शकता. ज्यावेळी तुमची ही सर्व पूजा विधी व्यवस्थित होईल त्यावेळी जो नैवेद्य आहे तो नैवेद्य आपल्या घरच्याच व्यक्तींनी खायचा आहे, बाहेरच्या व्यक्तींना अजिबात द्यायचा नाही. अशा पद्धतीने उद्याच्याला आपली जी आहे ती गुरूप्रतिपदा ही साजरी करायची आहे, अशीच साजरी झाली पाहिजे. घेवड्याच्या शेंगेचा नैवेद्य आणि वरण भाताचा नैवेद्य अजिबात विसरू नका, चुकवू नका. उद्या हा नैवेद्य आपल्या घरामध्ये झालाच पाहिजे. याचे जे लाभ आहेत ते एका वर्षातच तुम्हाला कळून येतील की काय तुम्हाला लाभ भेटलेले आहेत. याच्यापासून तुमच्यावरती म्हणजे जे काही तुमच्या अडचणी असतील, प्रश्न असतील ते नक्कीच सोडवण्यासाठी स्वामी महाराज हे तत्पर राहतात, बांधील राहतात. या छोट्याशा उपायाने म्हणा किंवा छोट्याशा सेवेमुळे म्हणा आपल्यावरती स्वामी महाराजांची भरभरून कृपा होत असते, गुरुमाऊलींची कृपा होत असते. आणि नेहमी नेहमी दुसऱ्यांच्या विषयी चांगले विचार करा, तुमचं नक्कीच चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.